नमस्कार मित्रांनो, ॲग्रोटेक फार्म्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती मकाचा व्हिडिओ बघित असेल, म्हणजे मका पेरणीचा, ज्या आपण वेगवेगळ्या तीन पिशव्या पेरल्या होत्या, क्रिस्टल, जे के आणि ॲडवांटा. तर तो आपण पेरलेलं होतं सोळा जूनला. तर आज आहे सतरा सप्टेंबर, म्हणजे बरोबर तीन महिने झालेत, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, म्हणजे तीन महिन्यात आपली ती मका मका निघून त्याचा मुरघास वगैरे करून तयार आहे. आणि आता हा परत एकदा रानाची मशागत चालू आहे. अशी आशा आहे की वीस बावीस तारखेनंतर पाऊस पडेल असं अंदाज सांगतायत. त्यामध्ये आपण सापडलो तर परत एकदा आपल्याला पेरणी गावेल, म्हणजे जवळपास सहा महिन्यात दोनदा आपल्याला पीक निघेल मकेचं, तर अशी अपेक्षा आहे. तर आता तुम्ही म्हणसाल त्या ह्याच्यामध्ये मका ज्या पेरल्या होत्या आपण वेगवेगळ्या, तर त्यात सगळ्यात चांगला रिझल्ट कोणाचा मिळाला? तर आपल्याला सगळ्यात चांगला रिझल्ट जो आहे तो क्रिस्टल कंपनीच्या मक्याचा मिळाला आहे. काय झालेलं म्हणजे सगळ्यांना ट्रीटमेंट एकच होती, कोणालाच आपण पा वेगवेगळी ट्रीटमेंट दिली नाही, सगळे तिन्ही पण मका पावसावर झालेत. आणि खतं जे होते म्हणजे फर्टिलायझर जे होते ते आपण त्या सगळ्यांना जे युरिया सगळ्यांना तेवढाच दिला आहे. त्यानंतर ते आपण दहा सव्वीस सव्वीस दिलं तर ते पण सगळ्यांना तेवढाच दिला आहे. आणि नॅनो you युरियाची एक फवारणी घेतली होती, ते पण सगळ्यां सगळ्यांप्रमाणे सगळ्याला दिले. तर असं लक्षात आले की स्वस्तातली जी पिशवी होती आपली क्रिस्टल सीडची, तिनं सगळ्यात जास्त आपल्याला टनेज दिलेलं आहे, म्हणजे मुरघासाचं. बाकीच्या तुलनेत त्याचं चांगले निघालं नाही. कणीस थोडंसं लहान होतं क्रिस्टलचं, पण वजनाचं म्हणजे तो टोटल ताटाचं वजन बघितलं तर क्रिस्टलचं जास्त चांगलं होतं ॲडव्हान्टापेक्षा. तर असं आहे. तर आता आपण ही परत एकदा रानाची मशागत करून घेतोय. पणजी म्हणून एक असते आमच्याकडे, पणजी म्हणतात तिला, पाच असे दात असतात त्याला. त्या पणजीनं आम्ही रान परत एकदा मेहनत करून घेतोय आणि त्याच्यानंतर लगेच रोटर करून घ्यायचं आहे रान, आणि पाऊस पडल्यानंतर लगेच पेरणीला सुरुवात करायची आहे आपल्याला. तर ह्या वेळेससुद्धा आपण मागच्या वेळेस ज्या पिशव्या पेरल्या होत्या आपण त्या तीन पिशव्या सोडून आणखीन नवीन तीन पिशव्यांचा प्रयोग करतोय आपण. तर आपल्याला कसं आहे, लोकांच्या सांगण्यावर विश्वास ठेवायचा नाही मला तरी, तर स्वतः प्रयोग करून म्हणजे समजतं आपल्याला की कोणती पिशवी पेरावी. आता जर ह्या आता ज्या आपण तीन पेरणार आहे आणि आधी ज्या जे त्यामध्ये ह्या सहामध्ये मिळून ज्या कोणत्या चांगली पिशवी आपल्याला वाटेल तर त्या पिशवीची आपण पेरणी त्याच्यानंतर पुढच्या काळात नेहमी करत जाणार आहे. तर सगळे अपडेट घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन कमी व्हाय म्हणजे वाढत नाही आहेत, तर सबस्क्राईब करा आणि चॅनल लाईक करा, सगळीकडे शेअर करा. काय असेल ते जेन्युइन कंटेंट असते माझं, जे आमच्या शेतात चाललेलं असते ते सगळं मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय.